CCTV जे आहेत, जी मोठी मंडळं आहेत, त्या मोठ्या मंडळांना व्हॉलेंटियर्स आणि CCTV असणं खूप गरजेचं आहे. आणि CCTVमध्ये फक्त मंडळावर फोकस नाही, तर बाहेरचा येण्या जाणारा रस्ता आणि जे येण्या जाणारे भाविक आहेत तर त्यांची सुरक्षा याच्यासाठी CCTVs, त्याचबरोबर सर्व जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यामध्ये दिवस रात्र जे मोठी मंडळ आहेत त्या ठिकाणी व्हॉलेंटियर्स असणार आहेत.
महामंडळाने यावेळेस डिसिजन घेतलेला आहे की कुठलेही, कारण की महिला वर्ग आपल्या मिरवणूक नाशिकमध्ये आता खूप वाढलेला आहे, जास्त महिला वर्ग खूप येतो, त्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं की यावेळेस लेझर लागणार नाही, कुठल्याही प्रकारचा लेझर आपल्या मिरवणुकीमध्ये राहणार नाही. आणि गेल्या 10 वर्षापासून तर गुलाल आपला बंदच आहे, पण कोणी घेतला तर त्या मंडळाला आपण वॉर्निंग देणार आहे की तुम्ही गुलाल उडवायचा.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.